सन्माननीय Niranjan Davkhare हे कोकण विभागाची पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्यासाठी उभे आहेत. सन्माननीय Niranjan Davkhare हे अतिशय चांगले लोकप्रतिनिधी आहेत, लोकहित लोककल्याण करणारे लोकप्रतिनिधी आहेत. माझे त्यांचे फार जवळचे संबंध आहेत. त्यांच्या वडिलांपासून माझा त्या कुटुंबाशी माझा कुटुंबाशी संबंध आहे. वडिलांची सामाजिक सेवेची परंपरा निरंजन यांनी चालू ठेवलेली आहे आणि त्यामुळे याही निवडणुकीत ते विजयी व्हावेत त्यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा. पदवीधर मतदारसंघातील सर्व मतदारांनी आमच्या Niranjan Davkhareना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.